एक आपण पाहणार आहोत आता प्राण्यांचा जीवनक्रम. प्राण्यांचा काय? जीवनक्रम. जीवनक्रम याचा अर्थ काय? तर प्राण्यांचं जन्मापासून मृत्यूपर्यंत कुठलाही प्राणी, त्यांचं जीवन कसं असतं किंवा त्यांचा जन्म कसा होतो हे आपण काय करणार आहे, पाहणार आहे. त्यातली त्यात जास्तीत जास्त आपण फुलपाखरांचं रूपांतर कसं होतं ते पाहणार आहे. आता मला सांगा, काही प्राणी आपल्या बाळाला जन्म देतात पोटातून, बरोबर आहे ना? आहे की नाही? पोटामध्ये वाढून पोटातून जन्म देतात. काही प्राण्यांच्या पिलांचा जन्म कशातून होत असतो? अंड्यातून. कशातून? कोंबडी तिच्या पिलाला जन्म अंड्यातून देते, बरोबर आहे ना? काही प्राणी अंड्यातून जन्म देतात, पक्षी अंड्यातून जन्म देतात, काही प्राणी उदरातून जन्म देतात, हे की नाही? उदरामध्ये बाळ वाढवून पोटामध्ये नाही. आणि काही प्राण्यांचा जन्म किंवा कीटकांचा जन्म हा वेगळ्या प्रकारे असतो. तर त्याच्यामध्ये आता आपण पाहणार आहे फुलपाखराचं रूपांतर किंवा फुलपाखरू कसं तयार होतं किंवा फुलपाखराचा जन्म कसा होतो किंवा फुलपाखरू कसं तयार होतं. आपल्या चौथीच्या पहिलाच धडा आहे चौथीचा, प्राण्यांचे जीवनक्रम. त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत फुलपाखरांमधील रूपांतर कसं होतं. तर फुलपाखरांचं रूपांतर होताना चार टप्पे आहेत फुलपाखराचे. अंडे पहिलं, दुसरं आळी, तिसरं कोश आणि प्रौढावस्था. अशा चार टप्प्यांमध्ये फुलपाखराचं रूपांतर होतं आणि चौथ्या प्रौढावस्थेमध्ये फुलपाखरू तयार होत असतं. तर इथं आपण काय केलेलं आहे की आपल्या आपल्या शाळेच्या कडेने जी झाडं आहेत त्याच्यावर, त्या पानांवरती काय होतं, कोश मला दिसले होते गाडी लावताना, तर ते मी कोश गोळा केलेले आहेत. तर त्या कोश कसा असतो ते मी तुम्हाला आज दाखवते. हे पान आहे. फुलपाखरू नेहमी काय करत असतं, पानावरती पहिल्यांदा अंडी घालतं. त्या अंड्यातून काय तयार होते? आळी. आता ही आळी आहे, ही काय आहे? आळी आहे. ही आळी आळी झालेली आहे आणि त्या आळीतून मग ती आळी स्वतःभोवती पान खाऊन कुरतडून कुरतडून काय करते, स्वतःभोवती काय तयार करते? कोश. आता हे पहा बघा, ही छोटी आळी, छोटी आळी दिसती ना? ही अजून मोठी झाली आहे का? नाही, ही लहान आहे. ही आळी काय होणार आहे, थोड्या दिवसाने मोठी होणार आहे. प्रत्येक गोष्टीला कालावधी लागतो, काही 10 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, अशा प्रत्येक टप्प्यामध्ये, चारही टप्प्यामध्ये काही ठराविक कालावधी घेऊन त्याच्यातून फुलपाखराचं रूपांतर होत असतं. श्रेयस, इकडे लक्ष दे. तर पहिल्यांदा सगळ्यात पहिली अवस्था असते अंडी, अंड घालणं. मग फुलपाखरूची जी मादी मादी फुलपाखरू ते पानांवरती कुठेही अंड घालतं. त्या अंड्यातून काय बाहेर पडते? आळी. ही दुसरी फुलपाखराची अवस्था झाली. पहिली अवस्था काय? अंडे.
अंड्यातून काय तयार होते? आळी. काय तयार होते? आळी. आणि आळी ती ठराविक कालावधी त्या पानावरती राहून पान पान कुरतडून स्वतःभोवती काय तयार करते? कोश. काय तयार करते? कोश. तिसरी अवस्था कोणती? कोश अवस्था. पहिल्यामध्ये अंडी, दुसरी आळी, तिसरी कोश. त्या कोश अवस्थेमध्ये आतमध्ये काय असतं? बाहेरून कोश असतो, आतमध्ये ते आळीने स्वतःला गुरफटून घेतलेलं असतं, आतवरून कोश असतो आणि त्या कोशाच्या आतमध्ये त्या आळीचं काय होत असतं? आळीचं काय होत असतं? जन्म, म्हणजे तिची वाढ होत असते आतमध्ये. ठराविक 10-12 दिवस तो कोश अवस्था असते त्यामध्ये. आणि मग ती वाढ झाल्यानंतर तिला काय फुटतात? पंख. काय फुटतात? पंख, पाय येतात. आणि मग त्यानंतर काय होतं? असं त्या कोशातून 10-12 दिवसांनी काय बाहेर पडतं? फुलपाखरू. काय बाहेर पडतं? आता ह्या फुलपाखराला पंख दिसतायत तुम्हाला, बरोबर आहे? दिसतायत का बघा, ते एवढं दिसतंय का हे फुलपाखरू? त्याचे पाय दिसले का? दिसले? हा काय राहिलाय? कोश. आणि ह्या कोशातून बाहेर काय आलेले आहे? हे फुलपाखरू. आलं लक्षात? मग असे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलपाखरांच्या जाती आहेत. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांवरती हे फुलपाखरू काय करत असतं? अंडी घालत असतं. आणि त्या अंड्याचं रूपांतर अळीमध्ये होतं. अळी ते पान कुरतडते, कुरतडून कुरतडून स्वतःभोवती काय तयार करते? कोश. आणि त्या कोशामध्ये 10 ते 12 दिवस राहिल्यानंतर त्या अळीचं रूपांतर कशामध्ये होतं? फुलपाखरामध्ये. त्याला पंख फुटतात, पाय फुटतात. आलं लक्षात? आणि मग ते फुलपाखरू त्या कोशातून काय होतं? बाहेर येतं. आलं सगळ्यांच्या लक्षात? हे निरीक्षण तुम्ही स्वतःच केलंय, हे स्वतः तुम्ही गोळा केलेलं आहे. एकदा मी तुम्हाला आणून दाखवला होता कोश कसा आहे तो, बरोबर आहे? दिवाळीच्या सुट्टीच्या आधी, आहे की नाही?
अगोदर.
आणि त्यानंतर आपण आता हे कोश गोळा केले आणि काय केले आपण याचं निरीक्षण केले. आपण वर्गामध्ये रोज आल्यानंतर बघतो 10-15 आपण काय केलेले आहेत, हे पानं गोळा केलेत कोशाची. आणि त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये 7 ते 8 फुलपाखरं आपल्या काय समोर बाहेर आलेली दिसत आहेत. आलं लक्षात? बघितलं? या कोशातून फुलपाखरू बाहेर येते आलेलं आहे, या कोशातून आलेलं आहे, या कोशातून आलेलं आहे. आलं लक्षात? सगळ्यांनी निरीक्षण केलंय ना? फुलपाखराचं रूपांतर कसं होतं हे आपण स्वतः आज पाहिलेलं आहे. हे निरीक्षण तुम्ही कधी केलं असतं का?
नाही.
केलं असतं. पुस्तकात आहे, माहिती आहे तुम्हाला, पुस्तकात दिलंय, लिहिलंय, हे तुम्ही वाचलं फक्त. पण आज आपण काय केलं, याचा प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. म्हणून सर्वांनी लक्षात ठेवायचं, फुलपाखराचं रूपांतर कसं होताना पहिल्यांदा अंड्याची अवस्था असते, नंतर दुसरी काय, नंतर कोश, आणि चौथी अवस्था कोणती? प्रौढ अवस्था.
प्रौढ अवस्था म्हणजेच त्यामध्ये काय होते? प्रौढ अवस्था यालाच काय म्हणतात? त्याच्यात काय तयार होतं? फुलपाखरू. काय तयार होतं? आणि हे फुलपाखरू मग किती दिवस जगतं? जास्तीत जास्त 5 ते 6 दिवस. फुलपाखराला जास्त आयुष्य नसते. आलं लक्षात? समजलं? फुलपाखराचं रूपांतर कसं झालं हे पाहिलं? पाहिलंय का? फुलपाखरू कोशातून बाहेर आलेलं पाहिलंय का? कोणत्या तरी याच्यातून फुलपाखरू सध्या बाहेर येते, हालचाल होतीये कोशातून. बघा, इथूनच कोश फुटतोय थोडस. फुलपाखरांनी तोंड बाहेर काढलेलं आहे. बघा, डोळे दिसत आहेत त्याचे. जवळ येऊन पहा, दोघा दोघांनी, दोघा दोघांनी. दिसतंय? याच्यातून बाहेर आलेले, याच्यातून दिसतंय. आलं लक्षात? पाहिलं? दिसतात का डोळे बाहेर येतात ते? दिसतायत का? दिसतायत? दिसताय सर्वांना? चला, जागेवर बसा. हे मी ट्रेमध्ये ठेवणार आहे. ट्रेमध्ये तुम्ही नंतर निवांत निरीक्षण करा. आलं लक्षात?